नाही, माझ्या पोरांच्या दुकानावरती सगळं बुलडोजर चालवला. माझ्या पोरांच्या पोटांवरती झालं एक बुलडोजर चालवलं त्यांनी.
माझ्या दुकानावर कडकडा बुलडोजर फिरवलं. मी त्यांना म्हणले, मला एक दिवस तरी द्या, माझं सगळं सामान मी उतरून घेते, तरी त्यांनी काय ऐकलं.
आपण आज या ठिकाणी जमलेलो आहेत, पण सर्वप्रथम आपण आज भुशी डॅममध्ये जी 5 लोक एक दुर्दैवी घटना घडून त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांच्यासाठी आपण एक 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली अर्पण करू आणि नंतर आपला कार्यक्रम सुरू करू. सावधान.
माझ्यापाशी मका खाऊन गेले. मी त्यांना एवढं पण बोलले, एक 10-15 मिनिटं थांबा, वरपूल होईल डॅम, इथंच बसा. पण त्यांनी ऐकलं नाही, ते गेले तिकडं सरळ. माझ्यापाशीच मका खाऊन गेले ते लोक. आणि मी सांगितलं त्यांना की तुम्ही इथंच थांबा थोडा वेळ, तिकडे जाऊ नका, आउट साईड आहे आणि तिकडे गेल्यावर धोका आहे, लूटमार होती, आउट साईड आहे, जाऊ नका. एवढं सांगून पण ती लोक तिकडे गेले. मग तिथं आमची काय गलती आहे? आमची डॅमची दुकानं आम्हाला आधी सूचना नाही केली, काय नाही केली, आणि तुम्ही डायरेक्ट आणून आमची दुकानं तोडली. आम्हाला सामान पण नीटवानी काढू दिलं नाही त्या लोकांनी. मग आम्ही काय करायचं सांगा? आमची पोरं लहानाची मोठी आम्ही आता त्या दुकानावर गेलेत आणि आम्ही परत आम्ही आता दुकान संपलं की 2-3 महिन्याचा धंदा आणि आम्ही बिगारी कामाला जातोय. आम्ही असं नाही की आमच्याकडे कोण बिझनेस आहेत का काय आहेत, ह्याच्यावर आमचं पोट पाणी आहे. मग यांना समजायला नको का? आम्हाला सूचना द्यायची पहिली ना त्यांनी की ते तोड, आम्ही तोडायला येणार आहे. 2-3 दिवस माणसं फिरत होती त्यांचे साहेब लोक. मग आम्हाला सूचना काय नाही दिली? तुमची काय लेखी होती ती आम्हाला दाखवायची, आम्हाला नोटीस द्यायची, आम्ही काढली असती आमची आम्ही. आम्हाला एक दिवस द्यायचा होता, आम्हाला का नाही दिला दिवस त्यांनी?
जे ग्रामस्थ आहेत, आम्हाला 2-3 दिवस झाले ही जी घटना घडली, पहिले तर त्यांना आमची खरंच श्रद्धांजली आमच्याकडनं. आमचं काय आज अशी इच्छा नव्हती की त्यांनी मरावं म्हणून. आम्ही आमचा प्रयत्न आटोकाट करत असतो, प्रत्येकाला सांगत असतो वॉटरफॉलला जाऊ नका, जी सेफ्टी जागा आहे तिथं बसा पायऱ्यांवर, पण ते बसत नाही, ते वॉटरफॉलला जातात. त्यात आमचा काही दोष नाही. परंतु आम्हाला एकच विचारायचं आहे शासनाला की आम्ही आज 40 वर्ष झाले तिथं वास्तव्य करतोय, सर्व ग्रामस्थ आम्ही तिथं राहतोय, त्या आमचा व्यवसाय चालू आहे, त्याच्या उदरनिर्वाह चालू आहे. आज ह्या महिला तुम्ही पाहताय, सर्व महिलांनी कुणी डागदागिने घाण ठेवून जवळ 1.5 लाखाचा 2 लाखाचा माल भरलेला आहे आणि ह्या रेल्वेच्या साहेबांनी येऊन डायरेक्ट गाडी त्या बुलडोजर पालिकेला हाताशी धरून सर्व दुकानावर बुलडोजर फिरवले. आमचा माल पूर्ण ह्याच्यामध्ये गाडला गेलेला आहे, त्याची भरपाई कोण देणार? आमची मुलं, हे माझे मिस्टर मिलिंद भालराव वयाच्या 1900 पासून टेबल लावतात तिथं शेंगाचा, त्या वयापासून आतापर्यंत आम्ही एवढं मोठं स्टॉल उभं केलं 40 वर्षाच्या. त्याच्या अगोदर कोणत्या साहेबांनी आम्हाला कधीच त्रास दिला नाही, पण ह्या साहेबांनी डायरेक्ट आमच्यावर दुकानावर बुलडोजर फिरवले आणि आमचा माल सगळा गाडला गेला. पहिली गोष्ट म्हणजे आदल्या दिवशी प्रांत कलेक्टर आणि कार्तिक साहेब सगळे येऊन गेले तिथं, पण सर्वांनी आम्हाला ग्रामस्थांना विश्वासात घ्यायचं होतं, सर्वांना सांगायचं होतं की तुम्हाला एक नोटीस द्यायची होती आम्हाला, नाही नोटीस आम्ही तिथं आल्याबरोबर आम्हाला 4 लोकांना गोळा करायचं होतं की उद्या ही दुकानं तोडणार आहे, तुम्ही तुमच्या दुकानाचा बंदोबस्त करा. आम्ही तिथं अतिक्रमण केलेलं नाही. आम्ही दरवर्षी रेल्वेला सांगत असतो आणि मग 4 महिन्यासाठी दुकाने असं आम्ही बोलत असतो. आमच्या मुलांचं काय, आमच्या मुलांना नोकऱ्या तरी द्या, नाही तर आम्हाला तरी कामाला लावा, आमचा काहीतरी बंदोबस्त करा, आमची नुकसान भरपाई द्या, ही आमची विनंती आहे शासनाला आणि सर्वच पक्षाच्या लोकांना.
धिक्कार असो, धिक्कार असो. कारण आमचे गोरगरीब लोक 4 महिने पोट भरतात ते, त्यांना कोण आता जबाबदारी आहे की 4 महिने ते कमावणार कसे, खाणार कसे, त्यांचे बारीक पोरं सगळे कसे जगणार, ह्याच्यावरती जवळजवळ शासनाने विचार करायला पाहिजे नव्हता की नाही हे चुकीचं आहे म्हणून. पण त्यांनी आमच्यावरती अन्याय केला. जे 5 लोक तर गेलेच गेले, पण त्यांची भरपाई आमच्या पोटावरती पाय देऊन भरणार आहे का? हा प्रशासनाला माझा अति म्हणजे विचार करून मी सांगते की प्रशासनाने ह्याचा विचार करावा की ते 5 तर गेले, त्याच्यामध्ये तर कोणाच्या भुशी डॅमचाही काही उल्लेख नाही, पण तरी पण तुम्ही लोकांनी आमच्यावरती एवढा अत्याचार नव्हता करायला पाहिजे, कारण गोरगरीब पोट भरतंय तिथं, सगळ्यांना रोजगार भेटत होता, पण तुम्ही नाही ऐकलं आमचं. असं सगळ्यांनी शासनाने कोणीच आमचं ऐकलं नाही, आम्हाला विश्वासात पण घेतलं नाही. 2 दिवस अगोदर पण सांगितलं नाही की नाही तुम्ही या बसा आमच्या संग बोला, आमच्या संग बोलले असते तुम्ही आम्हाला प्रेमाने बोलले असते ना दुकानं काढा, आम्ही प्रेमाने काढले असते, पण तुम्ही अति अत्याचार केलाय सगळ्यांना. भुशी डॅम, रामनगर, भुशी सगळ्यांना उद्ध्वस्त केले. ह्या प्रशासनाला माझं एवढंच म्हणणं आहे की जर ते 5 लोक गेलेत तर मग त्यांची भरपाई आमच्याकडनं निघणार आहे का? ते येणार आहेत का परत आमच्या पोटावरती पाय देऊन? ह्याचं उत्तर आम्हाला शासनाने द्यावं.
प्रकार तिथला अति दुर्दैवी आहे, आम्ही तसं सर्व मान्यच करतो आहे. परंतु शासनाने जो बुलडोजर फिरवला आमच्या दुकानावरती व आमच्या पोटापाण्याचा त्यांनी काही विचार न करता, आम्ही काल त्यांच्या विनवणी करीत होतो, त्यांच्या पुढे जाऊन सांगत होतो आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्हाला दुकानं काढून द्या, आम्हाला ते वेळ त्यांनी बिलकुल दिला नाही. त्यांना सांगितलं, ते म्हटलं की आम्ही आमची माणसं लावून आमचं का हे तुमचं सामान बाहेर काढतो. अहो तुम्ही पत्रे काढसाल का, त्याच्यावरचा प्लास्टिक काढसाल का? प्लास्टिक पूर्ण, त्याच्यानंतर पूर्ण त्यांच्या अँगलचं पत्र्याचं पुरेपूर त्यांनी उद्ध्वस्त केलं की जेणेकरून ते परत लावताच येणार नाही अशा पद्धतीने त्यांनी केलं. त्याच्यानंतर ह्याच्या अगोदरचा इतिहास असा आहे की ज्या ज्या वेळेस भुशी डॅममध्ये माणसं मारायची त्या त्या वेळेस आमची माणसं तिथल्या ती काढायची.
ती आमची माणसं तिथलं काढायची आणि शासनाला मदत करायची. पोलिसांवरती काही वेळेस हल्ला व्हायचा, त्यावेळेस आमची माणसं त्यांच्या संगती जायची व त्या पोलिसांना मदत करायचा. हा त्यांनी विचार केला नाही का? तो त्यांनी विचार करायला पाहिजे होता. आणि हा सर्व विचार करत असताना आमचाही काही विचार न करता जो आमच्या पोटावरती पाय दिलेला आहे त्यांनी आणि आमचा जो रोजगारीचा त्यांनी सत्यानाश केलाय, त्यांनी ह्या शासनाने त्यांचाही भरपाई करून द्यावी आम्हाला, ही आमची.
डॅमला दुकान आहे, मी तिथेच माझा रोजगार चालवत असते दरवर्षी. फक्त आमचा 3च महिने धंदा असतो आणि 8 महिने आम्ही बसून असतो. तेव्हा कोण विचारायला येत नाही तुम्ही किती धंदा करता आणि काय धंदा करता. जेव्हा 3 महिने येतात तेव्हा या लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि असं मध्ये काही ना काही करतात. माझे भुशी डॅमला भाऊ लोक सगळे त्याच्यावरतीच त्यांचा रोजगार आहे. युवती युवा लोक आहे माझे भाऊ लोक. इथे लोणावळ्यामध्ये नोकरीचं काही सुद्धा संधी उपलब्ध नाही आहे. ते फक्त चिक्कीची दुकानं आणि हॉटेल्स. तिथे किती पेमेंट भेटतो? 6 ते 7 हजार रुपये पेमेंट भेटतो. त्याच्यावर त्यांचा रोजगार कसं चालणार? ते भुशी डॅमला त्यांचा तिथे रोजगार चालवतो, त्यातही ते या लोकांनी बुलडोजर चालवला आणि त्यांचे रोजगार पूर्ण नष्ट करून टाकलेलं आहे. तर हा त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, आमच्या सगळ्या युवा पिढीवरती अन्याय झालेला आहे. याचा न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे. आमची दुकानं तोडलेली आम्हाला परत मिळालीच पाहिजे, एवढीच.
मी त्या ठिकाणी व्यवसाय करत आहे, माझ्या कुटुंबाची उपजीविका करीत आहे. मी रेल्वेला दरवर्षी लेटर देतो की 2 ते 3 महिन्याकरता आम्हाला ती उपजीविकाकरता ही जागा तुमची उपलब्ध असावी, असं आम्ही प्रत्येक रेल्वे कर्मचाऱ्याला सांगतो, नगरपालिकेला सांगतो. तरीसुद्धा त्यांनी कल न आम्हाला सूचना देता, कलेक्टर साहेबांनी न सूचना देता त्यांनी प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला सांगून आमच्या गोरगरिबांच्या दुकानावर बुलडोजर फिरवला. आम्ही आता कुठं जायचं? मी आता माझं वय आहे 60, मी 60 वर्षात काय करायचं? कुठं मला नोकरी मिळणार आहे का? मला ते रोजगार मला परत मिळावा, आमच्या सर्व दुकानदारांना दुकानं मिळावी. 4 महिन्याकरता आम्ही जी का जागा तुमची हस्तक्षेप करत नाही, की आमच्या नावा करून घेणार नाही. आम्ही फक्त व्यवसाय, ज्या दिवशी तुम्ही दुकान भुशी डॅम बंद करा त्या दिवशी आम्ही पण बंद होऊ. तोपर्यंत भुशी डॅम चालू आहे तोपर्यंत आम्ही तिथं व्यवसाय करणार आहे, असं माझं सगळ्यांना विनंती आहे. मी आतापर्यंत आहे ना सगळ्या या माझ्या गाववाल्यांना घेऊन सगळं काम करत असतो दरवर्षी दुकानाचं. आणि आता यांनी न सांगता काल विनंती करत होतो साहेबांना, सगळ्या सीओला करत होतो, कुणी काय आमचं ऐकलं नाही. आणि मी आहे ना जे रजिस्ट्रेशन करून आणलेलं आहे, रजिस्ट्रेशन कोर्टाच्या ह्यानी ते करून आणलेलं आहे सगळं. तुम्ही जर पर्यटन स्थळ बंद करत असाल तर आम्ही दुकानं बंद करू. हा.
85 पासून माझ्या लेकराबाळांना घेऊन तिथं धंदा करते भुशी डॅमला.
भुशी डॅमला मी 85 पासून धंदा करते. लहान लहान पोरं घेऊन मी तिथं बसत असते. आजपर्यंत माझं कसं काय झालं नाही. माझ्या पोरांच्या दुकानावरती सगळं बुलडोजर चालवला.
मी आज 2 रुपये 3 रुपयापासून मका विकते. मला 6 मुलं होती, मुलींची लग्न झाली. आता माझ्या 2 मुलांना कामधंदा नाही. माझ्या दुकानावर कडकडा बुलडोजर फिरवलं. मी त्यांना म्हणले मला एक दिवस तरी द्या, माझं सगळं सामान मी उतरून घेते, तरी त्यांनी नाही ऐकलं.
आमच्या मुलांनी डॅमवर 5 माणसं गेले होते. आमच्या सगळ्या कॅमेऱ्याच्या मुलांनी सगळे काढले होते. तेव्हा शासन कुठे गेलं होतं? नव्हतं ना, जागेवर नव्हतं ते. आम्ही 2 रुपयापासून मका विकतोय तिथं. आमची काही कायमची जागा नाही आहे ती. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की शासनाने आमचा विचार करावा आणि आम्हाला आमचे दुकानं द्यावा. आमच्या सामानावर त्यांनी नको नको म्हणताना त्या शिव ऐकतच नव्हता, अजिबात कुणाचंच नव्हतं ऐकत. उभा राहिलं तरी आम्हाला पोलीस लोक हटवीत होते. तुमचा तुम्ही सामान काढून घ्या म्हणले, आम्हाला काय माहित नाही. आमच्या मुलांनी जेव्हा माणसं डॅमच्या पायऱ्यावर मेले नाही, आमचा काही दोष नाहीये. ते गेले जंगलामध्ये, त्यांना हौस आलती, तिकडे गेले ते. त्यांचं आलतं मरण, पण आमच्या 200-250 कुटुंबावर त्यांनी बुलडोजर फिरवले. आमच्या पोटामध्ये खंजर खुपसला त्या लोकांनी. त्यांना कळवा नाही की ह्या लोकांची काही गलती नाही. आमचे पोरं सगळे कॅमेरावाले पोरं आमच्या डॅममधून कोण जरी वाहून गेला तरी धडपड्यात काढीत येत, पण आमचा तिकडं काही संबंधच येत नाही जायचा. तर आमच्या मुलं आमच्या माणसं तिकडे जाणार कशी? ते आम्हाला एवढंच म्हणायचं की आमचे दुकान आमचे चालू करून द्यावा. शासनाला एवढीच आमची नम्र विनंती आहे.
जे अश्रू आहे ह्याची किंमत रेल्वे प्रशासन, नगरपालिका आणि पोलीस खात्याला द्यावीच लागणार आहे. आज एवढ्या वर्ष हे धंदा करतायत, एवढ्या वर्ष व्यवसाय करतात, आम्ही लहान असल्यापासून बघतोय यांना. यांचा कुणाला कधी त्रास झाला नाही, कधी अडचण झाली नाही. खरं तर हे प्रशासनाचं अपयश झाकण्यासाठी आमच्या गोरगरिबां महिलांवर यांनी कारवाई केलेली आहे. यांचं अपयश आहे. यांना 50 वर्षामध्ये तिथं रस्ते करताना आले, पार्किंगची सोय करताना आली, काहीच करताना आली. साधं सुलभ शौचालय यांना तिथं बनवता आलं नाही. आलं का बनवता? आज खरं तुमचं कौतुक करायला पाहिजे. तुम्ही सुलभ शौचालय, त्यांना कपडे बदलण्यासाठी बी तुम्ही सगळी व्यवस्था करता. कुठं महिला जर बाहेरून मुंबई पूर्ण आलं तर त्यांना कुठं वॉशरूमला जायचं तर त्यांना अडचण होती, तर तुम्ही लोकांनी त्यांची व्यवस्था केली. हे काम कुणाचं होतं? हे काम या नगरपालिकेचं होतं, हे काम या प्रशासनचं होतं. आज कुठेही भांडणं झाली तर पहिली ही पोरं तुम्ही सोडवता भांडणं. मी बघितलं पोलीस प्रशासन तर असतं, पण पोलीस प्रशासन पुरणार किती? आज तेच तेच पोलीस प्रशासनाला तुमचं सहकार्य होतं. त्यामुळे हे अश्रू वाया जाणार नाही. आपल्याला कुठल्याही गोष्टीत यात राजकारण करायचं नाही. पण एक नक्की का प्रशासनाचं जवळजवळ 50-60 वर्षाचा अपयश, तिथं पार्किंगसाठी जागा आरक्षित केलेली आहे, तिथं सुलभ शौचालयासाठी जागा आरक्षित केलेली आहे, तिथं रस्त्यासाठी पप्पूभाई जागा आरक्षित केलेली आहे. मग 50 वर्षात तुम्हाला हे करता नाही आलं का?
मग तेव्हा झोपले. आज लोक गेली कुठं? आपण म्हणतो निष्पाप जीव गेले, ठीक आहे, पण आज तुमच्यावर अन्याय, तुमच्यावर अन्याय हा झालाच नव्हता पाहिजे. आज आपल्या सगळ्यांची पप्पूबाई, बाळासाहेब, कलाडे साहेब, बायगुडे साहेब, प्रमोद भाऊ, विलास भाऊ, लाड, ठोंबरे साहेब, या सगळ्यांची जबाबदारी आहे. हे भाषण इथं झालेलं झालं ठीक आहे, आपण उभं राहतो, आपण निषेध करतो, ठीक आहे, पण खरी यांना मदत जेव्हा होईल की तुम्ही आम्ही सर्वांनी दबाव आणून हाय त्या टपऱ्या परत तिथं उभं राहायला पाहिजे. जर हाय त्या टपऱ्या 2 दिवसात उभं राहायला पाहिजे. आम्हाला कुणाची सहानुभूती नको, काहीच नको.
आम्हाला आमच्या टपऱ्या आणि सगळे व्यावसायिक आहे त्यांची जबाबदारी, त्यांचं पोट त्याच्यावरती आहे. ते पूर्ण सगळं त्यांना परत एक महिन्यामध्ये किंवा 15 दिवस.
नाही नाही, आपल्याला दोन दिवसात टपऱ्या तिथे लागल्या पाहिजे. नाही तर आपण एक विषय घेतो, 2 दिवसात टपऱ्या नाही लागल्या तर आपण लोणावळा शहर बंद करायचं, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी.
जे 5 जीव गेले याला हे स्थानिक बिचारे टपरीवाले जबाबदार आहेत का? आणि मुख्यमंत्र्यांनी अगदी तातडीने दखल घेऊन आदेश दिले. मुख्यमंत्र्यांनी यांच्या टपऱ्या तोडण्याचे आदेश दिले होते का? मुख्यमंत्र्यांनी या विषयावरती या गोरगरिबांच्या अश्रूंचे व्हिडिओ पाहावेत सर्वांनी. ते लोक वाहून गेले याचे व्हिडिओ पाहिलेत ना, आता यांच्या अश्रूंचे व्हिडिओ पहा. आणि मुख्यमंत्र्यांनी या टपऱ्या तोडण्याचे आदेश दिले होते का? प्रशासनाने याचा खुलासा केला पाहिजे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी याचा खुलासा केला पाहिजे की 5 लोकांसाठी 500 लोकांचा रोजगार मुख्यमंत्र्यांनी हिसकावून घ्यायला सांगितलं होता का?
जाहीर निषेध करतो. घटना घडली दुसरीकडे आणि आपलं अपयश लपवण्यासाठी गोरगरिबांच्या टपऱ्या काढण्याऐवजी तोडल्या, त्याच्यावरती JCB चालवले, त्यांचं पत्रे फोडले, सगळं नुकसान केलं. हे काही गरज नसताना या जाणीवपूर्वक केलेल्या घटना अशा दिसतात. याचा मी एक लोणाकर म्हणून जाहीर निषेध करतो व आपल्या भुशीच्या सर्व बांधवांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे राहू. त्यांनी जेव्हा जेव्हा आपल्याला बोलवतील तेव्हा तेव्हा आपण जाऊ. आणि जसं किरण भाऊ म्हटले की 2 दिवसात जर निकाल नाही आला तर आपण लोणावळा बंद करायची, तर तशी आपली तयारी आपण सर्वजण ठेवू. धन्यवाद.
गेल्या 40-50 वर्षा ठिकाणी तुम्ही रोजगार करताय, तुमच्यावर त्यावेळेस आम्ही देखील त्या ठिकाणी भुट्टा विकलेला आहे, हे सांगा देखील आम्हाला काय खराब वाटत नाही. पण दुर्दैव आपल्या कर्तव्यामध्ये कधीही प्रामाणिक नसणारं प्रशासन सर्वसामान्य माणसांच्या टपऱ्या तोडायला मात्र रातोरात आदेश काढून या ठिकाणी येतं आणि गरिबांची दुकानं तोडतं. ज्या वेळेला कलेक्टरनी त्याला आदेश दिलेला आहे की रस्त्यावरची असलेली ट्रॅफिकची अडथळा करणारी दुकानं मागं सरकून घ्या, तर तुम्हाला या गरिबांच्या टपऱ्या तोडायचा कुठलाही अधिकार नव्हता, नाही आणि नसणार आहे. तुम्ही केवळ शासनाची दिशाभूल करण्यासाठी या गोष्टी केलेल्या आहे, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
वरून नगरपालिका असेल, वन विभाग असेल, नगरपालिका असेल, यांनी संयुक्त कारवाई या भुशी व रामनगरच्या ग्रामस्थांच्या टपऱ्यांवर केलेली आहे.
या जिल्हाधिकाऱ्यांनी पहिले किंवा स्थानिक प्रशासनाने या सर्व टपरीधारकांना, दुकानदारांना पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती. ती पूर्वकल्पना न देता आज ह्या गोरगरिबांना त्यांनी रस्त्यावर आणलेलं आहे. या ठिकाणी सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित आहेत. मी तर बोलतो 2 दिवसामध्ये किरण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण लोणावळा बंद न करता त्या ठिकाणी आपण या सर्व टपरीधारकांना पूर्ववत टपऱ्या लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया.
स्थळ या पर्यटन स्थळावरती भुशी रामनगरचे आपले स्थानिक जे सामान्य व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांवरती काल हातोडा पडला.
पत्रकारांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना त्याचे ज्ञात झालेले आहेत. आपण पाहतो की काल भुशी ग्रामस्थ आहेत, भुशी डॅमच्या ज्या ठिकाणी आज जवळजवळ आपण एक 4 पिढ्या 5 पिढ्या जी लोक त्या ठिकाणी धंदा करतात, व्यवसाय करतात, छोटे टपरीधारक असेल किंवा स्वतः मालक असतील त्या ठिकाणी, अशा लोकांची दुकानं प्रशासनाने एक दिवसा अगोदर रात्री 9:30-10 वाजता एक ऑर्डर काढून, एक आदेश काढून सकाळी कोणालाही पूर्वकल्पना न देता अचानक त्यांच्यावरती जो घाला घातला.
4 दिवस अगोदर नोटीस दिलं जातं, ते नोटीस न देता गोरगरिबावर अतिशय कारवाई केली. या कारवाईचा आपण सर्व लोणावळा शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो सर्वप्रथम, कारण आपल्याला माहिती आहे की गोरगरिबांनी आता सगळ्या महिलांनी सांगितलं व कशा पद्धतीने 4 महिने ते धंदा उभे करतात, कोणी आपलं मंगळसूत्र ठेवून, कोणी कसे व्याजाने पैसे काढून या ठिकाणी त्यांनी ते उभे केले आणि न कळवता त्यांनी अतिशय बेकार कारवाई या ठिकाणी केलेली आहे. मी पूर्ण लोणावळा शहर जागरूक नागरिकच्या वतीने व शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मी या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. आणि पुढे जसं किरण भाऊंनी सांगितलं की बाबा लोणावळा बंद केला की मी तर म्हणून किरण भाऊ या ठिकाणी आपण एक्सप्रेस हायवे असो हाही बंद केला जाईल याची नोंद घ्यावी. पुन्हा एकदा मी या त्याचा निषेध केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
GR आहे, आज 3 तारीख आहे. तुम्ही जर त्याच्यात बघितलं तर त्या कॉलम नंबर 8 मध्ये लिहिलेलं आहे, पर्यटनच्या ठिकाणी कार्यरत असलेल्या हॉटेल असोसिएशन, एक हॉटेल असोसिएशन, टॅक्सी असोसिएशन, रिक्षा चालक संघटना, गाईड्स, स्वयंसेवी संस्था इत्यादी संस्थांना विश्वासात घेऊन स्थानिक पातळीवर कारवाईचा उपाययोजनांचा आराखडा तयार करावा. या संघटनाच्या माध्यमातून देखील पर्यटकांना योग्य माहिती देणे, सुरक्षिततेच्या दृष्टीने मार्गदर्शन करणे, वाहनांचा कमीत कमी वापर, पार्किंग इत्यादी बाबत सूचना देण्यात यावेत. प्रतिबंधक आदेश काय करावा आणि काय करू नये याची बाबत या संघटनामार्फत प्रचार प्रसिद्धी करावी. हा कालच आलेला GR आहे 1 तारखेला. मला वाटतं प्रशासनाला या GRच्या पत्रकार इकडे त्यांनी या GRची कॉपी पाहिजे तर तुम्हाला देतो. त्या GR मध्ये स्पष्ट लिहिलंय की स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन कारवाई करावं.
चालू करून द्यायलाच पाहिजेत, कारण का लोणावळ्याचं अर्थकारण हे पर्यटनावर डिपेंड आहे आणि पर्यटन हा भुशी डॅम बंद झाला तर कसं काय करता येणार आणि जमावबंदी वगैरे काहीही कारणं लागू होणार नाही. 2 दिवसात त्यांनी हे करावं, नाही तर लोणावळा सगळे नागरिक रस्त्यावर उतरणार आणि सगळं लोणावळा बंद करणार.
असो, ही जी रामनगर भुशीची जी लोक आहेत एकदम गरीब आहेत, काही काही अपंग आहेत, अर्ध अर्ध गुडघ्या इतकं पाणी असताना ती तिथे उभं राहून धंदा करतात. नगरपालिकेतून कर्ज काढून त्यांनी दुकानं उभे केलेत, त्यांचे जो माल लागतो, जो आपल्या जे उपजीविकेसाठी जी वस्तू लागते ते भरलेले आहेत. विधवा महिला आहेत जिथे तिथं धंदा करतात, काय करोडपती नाही आहेत तिथं धंदा करणारे. दरवर्षी त्यांची कारवाई हीच असते, भुशी डॅम पासून टाटा ब्रिज पर्यंत कारवाई करतात आणि कारवाई थांबवतात. मग तुम्ही हॉटेल व्यवसाय किती अनधिकृत आहेत, जे व्यवसाय करतात पावसाळ्यामध्ये त्यांच्यावर बुलडोजर हे करा. गोरगरिबांवर तुम्ही कारवाई दाखवता आणि कारवाई थांबवता ये, ह्यासाठी खूप निषेध आहे. ह्या महिला ज्या आहेत त्या 100-100 रुपये वर्षभर जमा करतात, बचत गटातून जमा करतात, व्याज काढतात. काही काहींनी आपले दागिने गहाण ठेवलेत, गंठणी गहाण ठेवलेत, घरी करायला कोण नाही आहे, विधवा महिला आहेत, त्यांची मुलांचे पालन पोषण कोण करणार आहे? तर या शासनाने यांनी जे हे केले आहे ना, त्यांनी त्यांची दुकानं उभं करून द्यावी आणि जेवढे त्यांचे नुकसान झाले ते नुकसानची भरपाई करावी, हीच विनंती आहे आणि निषेध आहे यांचा. नाही तर यांचे मुर्दे पडले पाहिजे तिथं, मग कळेल ज्यांच्यावर बेतती त्यांना समजतं काय आहे. रात्र रात्रभर लोकांना झोपा नाही लागल्या, आम्हाला पण झोपा नाही लागल्या का? आपल्या समोर आपला जो प्रपंच आहे, आपलं जो कुटुंब आहे ते उद्ध्वस्त होत असताना कसं लोकांना चैन पडेल? गरीब लोक आहेत हो, त्यांच्यावर तुम्ही पहिल्या सूचना दिल्या पाहिजेत ना. काही न सूचना देता जी घटना घडली ती जंगलामध्ये 2 किलोमीटर आतमध्ये जिथं जाण्यास बंद आहे, तुम्ही तिथं बंदोबस्त लावा. तुम्ही बंदोबस्त का नाही लावताय? पावसाळा झाला की इथं नौसेना बागमध्ये तुमचे बंदोबस्त असतात, गाड्या चेक करतात, तिथं ट्रॅफिक चालू करतात. मग तुम्ही लोक तिथं थांबवा, तिथं लोकांना जाऊ नका देऊ. गोरगरिबांनी काय नुकसान केलं होतं, त्यांची काय चुकी होती? जी चुकी झाली, जे पर्यटक आले त्यांच्या चुकीमुळे जी घटना घडली, पाच लोक तिथं गेलेत, त्यांचं म्हणून आमच्या गोरगरीब इथल्या स्थानिक लोकांना का त्रास दिला, तो विचार केला पाहिजे ना सगळ्यांनी. आता ही कुठं जाणार आणि पोट त्यांचं कसं, वर्षभर वाट बघतात, 4 महिने पण भेटत नाही, 2च महिने भेटतात, 1 महिना असाच जातो त्यांचा. भुशी डॅम भरण्याची वाट बघत असतात, दिवसभर बसतात, कधी पाऊस पडेल, कधी लोक येतात. आणि मग त्यांचं काय आता काय करणार, वर्षभर वाट बघून आता 4 महिने पण ते उपाशी मेले ना, वर्षभर 4 महिने त्यांचं काय असतील त्याच्यात ते वर्षभर त्यांचं कुटुंब चालवतात, आता ते काय करणार? तर शासनाने त्यांची दुकानं बांधून द्यावी परत होती तशी.
रेलवे प्रशासन और लोनावला म्युनिसिपल प्रशासन ने अपनी चूक छुपाने के लिए ये कार्रवाई किया है. उनसे जो भूल हुआ है, उन्होंने जो काम नहीं किया, वो सब ढकने के लिए ये कार्रवाई की गई है. जो कार्रवाई करके नगर पालिका क्या सिद्ध करना चाहता है?
धिक्कार असो.
गोरगरिबावर अन्याय करणाऱ्या लोणावळा नगरपालिकेचा, गोरगरिबावर अन्याय करणाऱ्या लोणावळा नगरपालिकेचा.
यानंतर फक्त दोघं तिघच बोलणार आहे, कारण
हातावर पोट भरणाऱ्या अशा वर्गाच्या जीवावर बेतलं, त्यांचा रोजगार हिसकावून घेण्याचा जो प्रयत्न आज या ठिकाणी काल परवा काल घडला गेला आणि त्यांना रस्त्यावर आणलं. एवढंच नव्हे तर एवढी मोठी यंत्रणा एका दिवसामध्ये उभी करणं आणि गरिबांच्या पोटावर पाय देणं हे या सरकारचं काम नव्हे. हे सरकार कुणाचं आहे समजायला तयार नाही, कुणाच्या बाजूला लढतंय ते कळायला तयार नाही. तर मी या ठिकाणी एवढीच विनंती करतो की तमाम कष्टकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आज रस्त्यावर उतरले, तुमच्याबरोबर लोणावळा शहरातला प्रत्येक राजकीय पक्ष तर आहे, त्याबरोबर सामाजिक प्रत्येक माणूस तुमच्या मागं उभा राहील. आम्ही संपूर्ण कष्टकरी संघटनेच्या वतीनं तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो.
ज्या वेळेस त्यांच्या त्या टपरीवर बुलडोजर डायरेक्ट पाडत होते, अरे आत्ता जर त्यांनी पाऊस सुरुवात व्हायच्या आधी बांधलेलं सगळं जे का आपले पावसासाठी वाचवायसाठी ते छत बांधतात, ते तुम्ही धडाधड धडाधड पाडत होते. एक एक महिला अक्षरशः रडत होती, मी माझ्या डोळ्यांनी बघत होती ही व्हिडिओ. आज आपण तिथं ज्या वेळेस मी कस्टमर घेऊन जाते, कुठली महिला चहा दिल्याशिवाय थांबत नाही. नाश्ता करा हक्काने, आम्ही त्यांच्या दुकानात जाऊन खातोय पितोय, कोणाच्या जीवावर, त्यांच्या जीवावर. ट्रॅफिक झाली, भांडणं झाली, किती लोक मध्ये पडत असतात.
आजच जिल्हाधिकारी कार्यालयाला साहेबांच्याकडे निवेदन पाठवणार आहोत. ठीक आहे? येस, नाही मी पाठवतो. नाही नाही, मी पाठवतो, आजच पाठवतोय.
नाही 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 नाही, एक मिनिट हो, एक एक हो, एक मिनिट, एक मिनिट, एक साहेब, एक मिनिट साहेब, आमची एवढंच म्हणणं आहे की कालची जी कारवाई झाली त्याच्यावरती आपला काय खुलासा आहे की आपण ती कारवाई कशासाठी केली आणि त्या कारवाईचा, त्या दुर्घटनेचा आणि या कारवाईचा काय संबंध होता, एवढा खुलासा फक्त करा.
एक मिनिट.
बाकी आम्हाला काय घेणं नाही. आता तुम्ही हे निवेदन पाठवणार बिठवणार सगळे, पण आमचं जे नुकसान झालंय ते तुम्ही एक जे आमचं जे नुकसान झालेलं आहे ती कारवाई तुम्ही कशा संदर्भात केली तेवढा खुलासा करा ना आम्हाला की बाबा अशा अशा आम्ही या ह्याच्यात ही कारवाई केली, या दुर्घटनेचा काय संबंध?
लेखी आदेश होते, लेखी आदेश होते, लेखी आदेश होते, त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे.
परंतु काल यांनी आमच्या 500 कुटुंब उद्ध्वस्त केलेत. आमच्या लोकांच्या काना असं आले की उद्या परत, हो ऐका जरा, जशी ही 500 कुटुंब उद्ध्वस्त झाली आमचे स्थानिक लोक, तशी तुम्ही उद्या परत ही लोक वल्लोरवरतून खंडाळीपर्यंत कारवाई करणार आहे. जोपर्यंत काही निर्णय होत नाही, नाही कोणाचा असो, माझा एकच म्हणणं आहे, जोपर्यंत काही निर्णय होत नाही आमच्या स्थानिक लोकांच्या रोजगाराला कुणी हात लावायचा नाही. आपण सगळ्या तिकडे उभं राहायचं रस्त्यावरती.
एक त्यांना द्या, एक पोलिसांना द्या.
एक पोलीसला द्या आणि एक साहेबांना द्या.